नमस्कार. आजची आपली नवदुर्गा आहे सरला शर्मा. आत्ता आपलं सिंदूर ऑपरेशन झालं होतं, त्यामध्ये दोन महिला सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांनी या सिंदूरचं नेतृत्व केलं. तेव्हा सगळ्यांचा आपला अभिमानाने ऊर अगदी भरून आला होता. या काळात सुद्धा ही जर भावना असेल तर एकोणीसशे छत्तीस मध्ये आकाशात नुसतं विमान पाहणं हे सुद्धा औत्सुक्य होतं. तर त्या विमानात बसणं खूप दूरची गोष्ट आणि चालवणं ही तर अगदी अशक्यप्राय गोष्ट होती. पण हे विमान चालवण्याचं स्वप्न पाहणारी आजची नवदुर्गा आहे सरला शर्मा. एकोणीसशे छत्तीसचा काळ पहा, त्यावेळेस काय होतं ते. अवघ्या सोळाव्या वर्षी लग्न झालं, एकविसाव्या वर्षी मुलगी झाली. त्यावेळेस चूल आणि मूल हेच आपलं विश्व असणारी ही स्त्रियांचा काळ होता. त्यावेळेस ह्या सरलाने पायलट होण्याचं स्वप्न पाहिलं. त्यासाठी जिद्द मनात धरली आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मनात प्रयत्न सुरू केले आणि ह्या प्रयत्नाला साथ दिली तर तिचे पती आणि सासरे या दोघांनी. आणि त्यानंतर तिने पायलट होण्याचं स्वप्न हे पूर्ण केलं. आकाशामध्ये एक हजार तास प्रवास करण्याचं, विमान चालवण्याचं जे काही विक्रम आहे तो तिने पूर्ण केलेला आहे. म्हणजे डोळ्यामध्ये स्वप्न पाहायची, मनामध्ये जिद्द ठेवायची तर कोणतंही स्वप्न पूर्ण होऊ शकतं हे तिने दाखवून दिलेलं आहे. अशी ही आपली नवदुर्गा. ह्या नवदुर्गेला माझा साष्टांग नमस्कार.